जय शिवराय मित्रांनो. तर हाके साहेब लईच तापले तर प्रकाशदादा सोळंक्यावर, गेवराईच्या आमदारावर. प्रकाशदादा सोळंक्यांना तर डायरेक्ट म्हातारड्या ठेरड्या, अक्कल नाही का तुला, असं तसं बोलू राहिलं. दाखवते व्हिडिओ क्लिप.
तुम्ही आम्हाला हे आमचे उपकार फेडताय का सोळंकी?
बघू शकता.
अरे म्हाताऱ्या आमदारा, आता म्हणाल तुम्ही जीभ घसरली. लाज वाटली पाहिजे तुला.
शिकलेले हाके असे बोलू शकतात.
माजलगावमध्ये धनगरांनी तुला मतदान दिलं नाही, ओबीसीनी मतदान दिलं नाही तुला, आणि तू त्या जरांगेला बावळट माणसाला तू पाठिंबा देतो आणि आमचे पुतळे जाता तुम्ही.
मनोज दादांवर तर किती वेळेस हे भुकतात. मनोज दादा त्यांचं नाव सुद्धा काढत नाही तोंडातून. किती का वेळेस ते भुकतात, हजारो वेळेस ते भुकतात मनोज दादांवर.
बरं लक्ष्मणजी, आता या सगळा तुमचा आक्रोश, तुमचा संताप हा.
मनोज दादा त्यांचं नाव सुद्धा घेत नाहीत तोंडातून नाव. हे नुसता पाठिंबा दिला म्हणून एवढे भुकताय. प्रकाश दादा सोळंकेला साहेबांना असं बोलतात, म्हातारडे ठेरडे बुद्धिहीन.